प्रेक्षकांना आज नेहमी अश्विन प्रियाची बाजू घेतो ना, आता पोहे केल्यानंतर त्याची चांगलीच फजिती होते. आता पाहूया. अर्जुन म्हणत असतो की आज महिपत सांगणारच होता, एवढ्यात काही झालं काही माहीत नाही, त्याने त्या मास्टर माइंडचे नाव सांगितलेच नाही. आता हे सगळं ऐकत प्रिया तिथं उभी असते, तिला प्रचंड टेन्शन आलेलं असतं. कल्पना तिच्याकडे बघते आणि ती म्हणते, अगं या पोह्यांच्या प्लेट घेऊन अशी काय उभी आहेस, अर्जुन आणि चैतन्याला पोहे दे. आता सायलीचं लक्ष प्रियाकडे जातं, ती म्हणते, अगं तुला काय झालं, तुझा चेहरा असा का दिसतोय आणि तुला एवढा दरदरून घाम कशामुळे आलेला आहे. पूर्णाजी म्हणते, अगं कधी नव्हे ते किचनमध्ये गेल्यानंतर असंच होणार ना. आता तिला तर भीती वाटत असते की महिपत तिचं नाव सांगतोय की काय, त्यामुळे तिला प्रेक्षकांना दरदरून घाम फुटलेला असतो. आता पूर्णाई असं म्हटल्यानंतर ती सुद्धा तिच्या होमध्ये हो देते आणि म्हणते, कधीतरी आपल्या माणसांसाठी स्वयंपाक करायला काय हरकत आहे, तशी मला स्वयंपाकाची सवयच नाही. प्रिया पुढे म्हणते की आपल्या माणसांसाठी काय करायचं ठरवलं तर नीट होतंच. ती यानंतर ती पोह्यांची प्लेट अर्जुन आणि चैतन्याला देते आणि ती सगळ्यांना म्हणते, अहो पोहे बघत काय बसलाय खा आणि पोटभर खा, पाहिजे असेल तर अजून देते. एवढ्यात प्रताप पोहे खातो आणि त्याला प्रचंड ठसका लागतो आणि तो म्हणतो की अगं तन्वी, घरातल्या सगळ्या मिरच्या या पोह्यामध्ये घातल्याच का? कल्पना लगेच प्रतापला पाणी आणून देते आणि अर्जुन म्हणतो, आता हे पोहे न खाल्लेलेच बरे. आणि चैतन्याला सुद्धा तो म्हणतो की अरे तू सुद्धा हे पोहे खाऊ नकोस. अस्मिता म्हणते, मी सुद्धा हे पोहे खात नाही. अश्विन हे ऐकल्यावरती चिडतो आणि म्हणतो, तन्वीने काही जरी केलं ना तरी ते तुम्हाला कोणालाही आवडत नाही. अर्जुन म्हणतो, अरे तुला आवडलेत ना पोहे, मग तू खाऊन बघ. आता अश्विन सुद्धा पोहे खातो आणि त्याला सुद्धा प्रचंड ठसका लागतो आणि तो चिडचिड करत तन्वीला म्हणतो, अगं पोहे किती तू तिखट केलेले आहेस, हे पोहे खाणं अशक्य आहे. तर तन्वी म्हणते की अहो चुकून झाला असेल, माझा अंदाज थोडासा चुकला असेल. प्रताप म्हणतो थोडासा अंदाज चुकला असेल. यानंतर सायली म्हणते, थांबा मी सगळ्यांसाठी पटकन पोहे करते. सगळ्यांसाठी पोहे बनवण्यासाठी सायली आता किचनमध्ये जाते आणि पोहे बनवायला घेते. पोह्यांचा छान असा सुगंध दरवळत असतो. पूर्णाजी म्हणते, वा वा वा, असा सुगंध दरवळला ना की समजावं की सायली किचनमध्ये आहे. यानंतर पूर्णाजी तन्वीला म्हणते, अगं तन्वी, सायलीबरोबर बरोबरी करण्यापेक्षा काम कसं निगुतेने करावं याचे धडे घे. हे ऐकल्यावरती प्रियाला राग येतो आणि ती झटक्याने रागाने तिच्या रूममध्ये निघून जाते. चैतन्याला मात्र आनंद होतो आणि तो म्हणतो, शेवटी माझंच खरं ठरलं, माझ्या नशिबामध्ये सायली वहिनीने केलेलेच पोहे खाणं लिहिलेलं होतं. आणि सगळे म्हणतात, अरे हो रे. नागराज सुमनला म्हणतो की अगं सुमन, तुझे छोटे छोटे तुकडे करून जर कुत्र्याला खायला घातले ना तर कोणाला सुद्धा कळणार नाही. आलं का सुमन तुझ्या लक्षात? मग गप्प बसायचं, माझं उगच डोकं भडकवायचं नाही सुमन. सुमन चिडते आणि म्हणते, तुम्हाला मला मारायचं आहे ना तर एकदाच मला मारून टाका. जो माणूस सख्या भावाच्या जीवावर उठला त्याच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार, तो स्वतःच्या बायकोला काय मारायला कमी करणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत तुमचं सत्य मी सगळ्या जगाला ओरडून ओरडून सांगणार. अहो तुम्ही माझ्या आयुष्यात थोडं जरी पुण्य केलं असेल ना तर तुमचा हा खोटा मुखवटा फाटल्याशिवाय राहणार नाही. चैतन्य अर्जुनला घेऊन त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. सायली त्या ठिकाणी साड्यांच्या घड्या करत असते. चैतन्य अर्जुनला म्हणतो, अगं तुझा हात दुखत नाही ना? आणि अर्जुन म्हणतो अरे आज आपण ऑफिसला जाऊया का असं तो म्हणणार असतो. एवढ्या त्याचं लक्ष जातं की ती सायली आहे आणि आणि तो त्याचे शब्द बदलत म्हणतो की आपण आज नक्की ऑफिसला गेलो नाही ते बरं झालं. सायली म्हणते की मला कळलेलं आहे की आता मला बरं वाटतंय, आता मी ऑफिसला जाऊन येतो. असा जप तर माझ्याकडे अजिबात करायचं नाही. पुढचे दोन दिवस माझी कडक नजर तुमच्यावरती असणार आहे, तुम्ही गपचूप घरातच राहायचं. अर्जुन म्हणतो काय सांगते सायली, दोन दिवस? आणि हात हलवतो तर त्याचा हात दुखावा लागतो. तर सायली म्हणते तुमचा हात दुखतोय ना, तुम्हाला विश्रांतीची गरज आहे, पण हेच तुम्हाला कळत नाही. चैतन्य म्हणतो अगं सायली म्हणी मी त्याला मगासपासून हेच सांगतोय की अरे तुला आरामाची गरज आहे, तू विश्रांती कर आणि मी ऑफिस सांभाळतो म्हणून. आता मस्तपैकी चान्स मारत तो म्हणतो अर्जुन तू आता घरी राहायचं. ऐकल्यावरती अर्जुन चिडतो आणि म्हणतो लगेच तिच्या टीममध्ये जायची गरज आहे का? चैतन्य म्हणतो अरे मी सायली वहिनीच्याच टीममध्ये आहे. अर्जुन म्हणतो अरे तिच्या टीममध्ये जाण्याची वगैरे गरज नाही, अरे तिला सांग की ऑफिसला जाणं आता किती गरजेचं आहे. चैतन्य म्हणतो अजिबात नाही. अरे चैतन्य तुला माहीत नाही का किती खूप केस पेंडिंग आहेत आणि खूप कामं पडलेली आहेत. चैतन्य म्हणतो मी अजिबात हे सगळं सांगणार नाही. सायली म्हणते सगळं मला ऐकू येते, चैतन्य भाऊजी माझ्याच टीममध्ये आहेत आणि तुम्ही अजिबात ऑफिसला जायचं नाही. चैतन्य म्हणतो करेक्ट. सायली म्हणते हो त्यांना सुद्धा तुमचं भलं झालेलंच बघायचं आहे. चैतन्य म्हणतो करेक्ट. अर्जुन म्हणतो अगं ऑफिसला जाऊन मी काही दुसरी कामं करणार नाही, तर मला महिपतची फाईल स्टडी करायची आहे. सायली म्हणते महिपतची फाईल कुठेही पळून जाणार नाही, गपचूप घरामध्ये आराम करायचा. चैतन्य म्हणतो सायली वहिनी म्हणते ते बरोबर आहे आणि मी आपल्या सगळ्या क्लायंटला सांगितलेलं आहे की तुमचा वकील किती शूर आहे आणि त्याच्या रील्ससुद्धा पोस्ट केलेल्या आहेत. सायली वहिनी हे बघ. सायली म्हणते तुम्ही त्या आशिलांना हे सांगा की हा तुमचा शूर वकील बायकोचा अजिबात ऐकत नाही. चैतन्य म्हणतो आता त्यांना सांगतो की हा आमचा शूर वकील बायकोला मात्र घाबरतो. अर्जुन म्हणतो आता मार खाशील बरं का चैतन्य, तू गप्प बस. चैतन्य म्हणतो अरे तुला मारायचंच असेल ना मला तर डाव्या हाताने मारू नकोस, उजव्या हाताने मारणे तर तुझा उगाच डावा हात दुखेल. चैतन्य म्हणतो सॉरी अर्जुन, अरे तुला भांडायचं असेल ना तर तुझ्या बायकोबरोबर भांड आणि आता मी चल ऑफिसला जातो, मला खूप काम आहेत कारण तू ऑफिसला येणार नाही आणि चल बाय असं म्हणत आता चैतन्य ऑफिसला जातो. अर्जुन म्हणतो बायको मी काय म्हणत होतो फक्त अर्धा तास. आता सायली त्याच्याकडे रागाने बघते आणि तो त्याचे शब्द बदलतो आणि म्हणतो अगं दोन दिवस इथेच बसून राहतो, कुठे जात नाही हा. प्रेक्षकांनो इकडे साक्षी मोबाईलवरती न्यूज बघत असते, त्याच्यामध्ये तिला कळतं की महिपतला आता अटक झालेली आहे. न्यूजमध्ये असं सांगितलेलं असतं की सुप्रसिद्ध बिल्डर महिपत शिकरे यांना बावीस वर्षापूर्वी केलेल्या अपघातामध्ये अटक झालेली आहे. तसेच त्यांची मुलगी साक्षी शिकरे ही सुद्धा जेलमध्ये जन्मठेप भोगत असताना तिचा मृत्यू झालेला आहे आणि यांचं कुटुंब सगळं गुन्हेगार आहे की काय. साक्षीच्या लक्षात येतं की या सगळ्यामुळे महिपत शिकरे हा आपला बाप लपून राहिलेला होता आणि तो पकडला जाऊ नये यासाठी तो इथे तिथे लपत होता, त्याचा आपला कॉन्टॅक्ट झालेला नाही. ती म्हणते की नशीब अण्णा जिवंत तरी आहेत, पण आता मी त्यांना जेलमध्ये भेटायला सुद्धा जाऊ शकत नाही आणि जर मी पोलिसांना भेटायला गेले किंवा त्यांना जर कळलं की मी जिवंत आहे तर. आता इकडे सचिन सुद्धा मोबाईलवरती न्यूज पाहत असतो, त्याला कळतं की महिपत शिकरेला अटक झालेली आहे आणि हे ऐकल्यानंतर तो खुश होतो आणि म्हणतो आता खरा गेम सुरू होणार.
अर्जुन सायलीला म्हणतो की अगं अजूनसुद्धा महिपत काहीसुद्धा सांगायला तयार नाही. एवढ्यात त्याला आठवतं की महिपत सांगणार असतो त्या मास्टर माइंडचं नाव. एवढ्यात त्या ठिकाणी नागराज येतो आणि त्याला म्हणतो की तुला तुझ्या मेलेल्या मुलीची शपथ आणि सांगच तू आता. सायलीच्या लक्षात येतं की जेव्हा महिपत त्या मास्टर माइंडचं नाव सांगत होता त्यावेळेस तो नागराज काकाकडे बघत होता आणि अर्जुन म्हणतो त्यानंतर बराच वेळ तो नागराजकडे बघत होता. अर्जुन म्हणतो अगं सायली, महिपत फक्त नागराज काकाकडे बघत नव्हता तर खुन्नस देत होता. सायली म्हणते नागराज काका जर सुमनचा जाब विचारण्यासाठी महिपतकडे गेला होता तर ते फक्त नाटक असेल, हा योगायोग असणार नाही, कदाचित या सगळ्यामागे नागराज काकाच असू शकतो. अर्जुन म्हणतो हा नक्कीच योगायोग नाही सायली. अगं आता मला तर अशी शंका येऊ लागलेली आहे, महिपत ते नाव नागराज काकाचंच घेणार होता. सायली म्हणते म्हणजे आपल्याला आलेला संशय बरोबर आहे. सायलीला आश्चर्य वाटतं की स्वतःच्या सख्या भावाच्या जीवावर नागराज काका कसा काय उठू शकतो. अर्जुन म्हणतो अगं नागराज काका तर स्वतःच्या बायकोच्या जीवावरती उठला होता हे आपण विसरू शकत नाही. सायली म्हणते हे सुद्धा खरं आहे. अर्जुन म्हणतो हा फक्त माझा अंदाज आहे, पण मी हे सांगू शकतो महिपत नक्कीच काहीतरी बोलणार होता आणि नागराज काका मधून मधून साक्षीचं नाव घेत होता. आणि त्यानंतरच सायली तो गप्प झाला. आता सायली म्हणते की हो महिपत तर कोणालाही घाबरत नाही, मग तो आज असा का वागला, कुठंतरी पाणी नक्की मुरते. अर्जुन म्हणतो हो नागराज काकावरती तर संशय आहे की हा मास्टर माइंड असेल, पण आता प्रूफ कसं करायचं, या सगळ्या गोष्टी खूप क्रिटिकल आहेत आणि या गोष्टी जर क्लिअर करायच्या असेल तर आपल्याला महिपत शिकरेला बोलतं करावंच लागणार आहे. साक्षी घाबरलेली असते आणि त्या ठिकाणी सचिन येतो आणि ती म्हणते सचिन ऐक ना, आणि सचिन म्हणतो अगं काय झालं, एवढी का घाबरलेली असतेस, नक्की काय झालेले आहे. तर साक्षी विचार करते आता मी सांगू सुद्धा शकत नाही की माझ्या मामाला अटक झालेली आहे. ती म्हणते त्या न्यूजमध्ये जर साक्षी म्हणून माझा फोटो दाखवला तर हे याला दिसायला नको. आता सचिन म्हणतो अगं सॅम काय झालंय, काय प्रॉब्लेम झालेला आहे. साक्षी म्हणते अरे सचिन प्लीज माझ्याबरोबर थांब, प्लीज माझ्याबरोबर बरोबर राहा, तू मला सोडून कुठेही जाऊ नको. सचिन म्हणतो अगं मी कुठेही जाणार नाही, रिलॅक्स हो. सचिन मनामध्ये विचार करतो की अगं साक्षी शिकरे मी तुझ्याबरोबर राहणार आहे कारण तू माझा फायदा करून देणार आहेस. कल्पना म्हणते आज किचनमध्ये सायली असताना आपल्याला कारण काळजी करण्याचं काहीच कारण नाही. अर्जुन सायलीला म्हणतो अगं जास्त पोळ्या वाढू नकोस, एकच पोळी वाढ. सायली म्हणते अहो तुमच्या पोळ्या चालू आहेत ना म्हणून तुमच्या तोंडाला चव नाही. विमल म्हणते अर्जुन दादा तुमच्यासाठी खास सायली ताईंनी आज मेथीची भाजी केलेली आहे आणि ती खाल्ल्यानंतर तुमच्या तोंडाची चव परत कधी येईल तुम्हाला कळणार नाही. सायली म्हणते थोडं तरी खाऊन घ्या. पूर्णाजी म्हणते अरे अर्जुन महिपत शिकरे काही बोलला का? अर्जुन म्हणतो अजून तरी नाही पण बोलेल. अर्जुनला कल्पना म्हणते अरे महिपतने सुमन कुठे आहे तेवढं तरी सांगायला पाहिजे, ती सुखरूप घरी यायला हवी. अस्मिता म्हणते अरे अर्जुन परत एवढी मोठी रिस्क घेऊ नकोस बरं का, आम्हाला खूप टेन्शन येतं. पूर्णाजी म्हणते त्याच वेळेला अभिमानसुद्धा वाटतो, आता तुझ्यामुळे महिपत शिकरेला शिक्षा मिळणार.
अश्विन येतो आणि अर्जुनला म्हणतो, अरे दादा तुला आता कसं वाटतंय, दुखत तर नाही ना? अर्जुन म्हणतो, काही दुखत नाही, सगळं व्यवस्थित आहे. अश्विन म्हणतो, पुढचे चार दिवस आपण ड्रेसिंग करूया आणि त्यानंतर तू फायनल टेस्ट करून घे. अर्जुन म्हणतो, जशी तुझी इच्छा. सायली म्हणते, अश्विन भाऊजी अहो तुमच्यावर थोडंसं बोलायचं होतं. अश्विन म्हणतो, तुमचा नाश्ता झाल्यानंतर रूममध्ये या, आपण तिथेच बोलूया. अर्जुन म्हणतो, नाही नाही, आपल्याला तिच्या रूममध्ये बोलता येणार नाही असा मनामध्ये तो विचार करतो आणि म्हणतो, तिथे तन्वी असेल तर आपण जे बोलतोय ते सगळं तिला कळेल. सायली म्हणते, अश्विन भाऊजी तुम्ही सुद्धा जेवून घ्या, कारण प्रिया बाहेर गेलेली आहे, तिने तुमचा स्वयंपाक केलेला काही दिसत नाही. अश्विन म्हणतो, it's okay वहिनी, अगं तसंही मला आता बाहेर जेवण्याची सवय झालेली आहे आणि नियम मोडण्याचं काहीच कारण नाही. तो म्हणतो, तुम्ही तुमचं जेवण पूर्ण करा आणि thank you. Purnaji म्हणते, एकीकडे अश्विन तन्वीच्या खोटेपणामुळे चिडतो आणि दुसरीकडे आपल्यासमोर तिचीच बाजू घेतो. तन्वीमुळे तो दुखावला जातो, पण तो ते कधीही मान्य करत नाही. तसा अश्विन शब्दाचा आणि प्रेमाचा पक्का आहे, पण त्याला हे कळत नाही की तो एका चुकीच्या मुलीवरती प्रेम करतोय, हे त्याला कधी कळणार काय माहीत. नागराज प्रियाला म्हणतो की इथे कशाला बोलवलेलं आहेस? प्रिया म्हणते, कशाला काय कशाला? अरे नागराज म्हणतो, एवढ्यासाठी तू कशाला मला इथं बोलवलं आहेस? मी सांगितलं आहे ना, मी माझं मी करेन काय करेन ते. प्रिया म्हणते, पण ते तुम्हाला जमायला हवं ना, आणि महिपत तोंड उघडायच्या अगोदर आपल्याला काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी, नाहीतर त्याचं तोंड कायमचं बंद करायला हवं. नागराज म्हणतो, कायमचं? प्रिया म्हणते, त्याला काही मारून बिरून टाकायचं नाही, तर असं काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे की तो मरेपर्यंत आपल्या विरोधात कधीही तोंड उघडणार नाही. नागराज म्हणतो, आपल्याकडे एकच हुकूमत एक आहे. प्रिया म्हणते, आता तो आपल्याला वापरायचा आहे. नागराज प्रियाकडे बघतो आणि ती म्हणते, प्रत्येक वेळी माझ्याकडून काय आयडियाची अपेक्षा करता, स्वतःचा मेंदू तरी वापरा कधीतरी. नागराज म्हणतो, आपण असं केलं तर. आता नागराज आणि प्रिया मिळून महिपतचं कायमचं तोंड बंद करण्यासाठी प्लॅन करतात. अश्विनच्या रूममध्ये आता sayliarjun यांची चर्चा सुरू असते. अश्विन म्हणतो की या मेटलच्या फाईलमध्ये तुम्हाला हे नाव सापडलं का? अर्जुन म्हणतो हो. सायली म्हणते, अश्विन भाऊजी, हो अश्विन भाऊजी, प्रतिमा त्याच्या खोट्या डेडबॉडीशी याचा काहीतरी संबंध आहे असं वाटतं. अश्विन म्हणतो, असू शकतो. अश्विन म्हणतो की हॉस्पिटलमध्ये फोन लावून ते पेपर परत एकदा चेक करतो आणि या नावाचं कोणीतरी सापडतंय का ते चेक करतो. अर्जुन म्हणतो बर. एवढ्या प्रेक्षकांना नेहमीप्रमाणे आता प्रिया तिथं आलेली आहे. ती यांच्याकडे बघून म्हणते की या तिघांचं काय चाललेलं आहे. एवढ्या सायलीचं प्रियाकडे लक्ष जातं. सायली विषय बदलत म्हणते, अश्विन भाऊजी येतो आम्ही. अर्जुन म्हणतो, येतो अश्विन आणि thank you. Priya लगेच अश्विनला विचारते, हे दोघं जण कशासाठी आले होते? अश्विन म्हणतो, अगं त्यांना माझी मदत हवी होती. प्रिया म्हणते, हल्ली जरा त्यांना तुझी जास्तच मदत लागते ना. अश्विन म्हणतो, अगं मी डॉक्टर आहे ना, तर सायली बहिणीला काहीतरी शंका होत्या दादाच्या ड्रेसिंगबद्दल, म्हणून ती विचारण्यासाठी आली होती आणि दुसऱ्या कोणाला ती विचारणार आहे. अश्विन प्रियाला म्हणतो, अगं तन्वी माझ्यासाठी कॉफी आणतेस का? प्रिया म्हणते, हो आणते, पण मला एकच सांग. एवढ्यात हॉस्पिटलमधून अश्विनला इमर्जन्सी कॉल येतो आणि तो कॉलवरतीच बोलत राहतो आणि प्रियाच्या प्रश्नांचे काही तो उत्तर देत नाही आणि प्रिया चिडचिड करते आणि म्हणते, याला इमर्जन्सीचा कॉल आत्ताच यायचा होता का? कॉफीची बॅग उचलून तन्वीला काही न सांगता आता अश्विन हॉस्पिटलला जातो.
इकडे अश्विन अर्जुन आणि सायलीशी बोलतोय आणि तिकडे महिपत कधीही तोंड उघडे, एकावर एक प्रॉब्लेम वाढत चालले. प्रियाला मात्र आता टेन्शन आलेलं आहे. अर्जुन सायली रूममध्ये ब नाही हे बघून इन्स्पेक्टर सावंतांना फोन करतो आणि म्हणतो महिपतला भेटायला मी संध्याकाळी येणार आहे. एवढ्यात रूममध्ये सायली येते आणि त्याचं बोलणं ऐकते. सायली म्हणते, आज परत तुम्ही महिपतला भेटायला पोलीस स्टेशनला जाणार आहात का? अर्जुन म्हणतो, हो जावं लागेल, अगं महत्त्वाचं काम आहे. सायली म्हणते, तुमची तब्येत महत्त्वाची नाही का? अहो तुम्ही चार दिवस जर घरी राहिलं ना तो महिपत काही कुठेही जाणार नाही, तिथेच थांबणार आहे. अर्जुन म्हणतो, अगं महिपतप्रमाणे मी सुद्धा जेलमध्येच आहे ना, तू सुद्धा अटक करून मला घरामध्ये ठेवलेलं आहेस ना. सायली म्हणते, तसं करता आलं असतं तर फार बरं झालं असतं. अर्जुन नेहमीप्रमाणे तिची चेष्टा करत तिला म्हणतो, अगं हातकडी ना मग घाल ना, एक तुझ्या हातामध्ये आणि दुसरी माझ्या हातामध्ये आणि आपण दोघे एकत्र. मग सायली म्हणते, काही लाज वाटत नाही या माणसाला. अर्जुन म्हणतो, वाटते ना. सायली चिडते आणि म्हणते, अहो जरा तरी स्वतःची काळजी घ्या, हाताची जखम चिघळली तर काय करणार आहोत आपण. अगं सायली, मी काय आता महिपतसोबत मारामारी करणार नाही, तर त्याला प्रश्न विचारणार आहे. सध्या महिपत दगड होऊन बसलेला आहे आणि तो दगड पागळण्यासाठी खूप प्रश्न विचारावे लाग लागणार आहे.
आणि अगं जर महिपतने सुपारी देणाऱ्या माणसाचं नाव नाही सांगितलं ना सायली, तर आत्तापर्यंत केलेली सगळी मेहनत वाया जाणार आहे.
सायली म्हणते, हो हे सगळं मला कळतंय, पण मला फक्त तुम्ही व्यवस्थित असायला हवे आहात. अर्जुन सायलीचा हातात हात घेत म्हणतो, अगं काही मला होणार नाही आणि तुझ तुझा चेहरा असा जर पाडून ठेवलास ना तर नक्कीच मला काही बरं वाटणार नाही. सायली म्हणते, माफ करा मला, आता तुम्हाला साथ द्यायला हवी हसऱ्या चेहऱ्याने. आणि अर्जुन म्हणतो, मग आता स्माईल कर ना थोडीशी. अर्जुन म्हणतो, मी सुद्धा तुझ्यासारखा असा रुगून गाल फुगवून बसू का? सायली म्हणते, नाही, रुसण्याचा हक्क फक्त माझा आहे बरं का. अर्जुन म्हणतो, मग थोडीशी आता स्माईल कर बरं. यानंतर सायली हसू लागते. प्रेक्षकांना आजचा भाग इथे संपलेला आहे आणि उद्याच्या भागामध्ये दाखवलेला आहे अर्जुन आता महिपतला पोलीस स्टेशनला भेटायला गेलेला असतो आणि त्याला विचारतो, अरे तुला सुपारी देणाऱ्या माणसाचं नाव सांग. नागराज आणि प्रियाने महिपतचं कायमचं तोंड बंद ठेवण्यासाठी साक्षीला आता त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे आणि तो त्यांनी या पद्धतीने व्हिडिओ शूट करून तो जेलमध्ये महिपतला दाखवलेला आहे. चला तर प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग पाहिला त्यासाठी धन्यवाद.